नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
korochi यात्रा कमिटी 2026ची घोषणा, डिजिटल बोर्डाविषयी योग्य निर्णय. कोरोचीतील ग्रामदैवत मारुती यात्रा, महाशिवरात्री आणि लंगरीसो पीरबाबा उरूस फेब्रुवारी 2026 मध्ये मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात साजरा होणार आहे. या उत्साहाच्या नियोजनासाठी korochi ग्रामपंचायत येथे शुक्रवार दिनांक 26 डिसेंबर रोजी विशेष बैठक पार पडली. या बैठकीत यात्रा कमिटी 2026ची घोषणा करण्यात आली असून सरपंच संतोष भोरे यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. सालाबादाप्रमाणे याही वर्षी हा उत्सव फेब्रुवारी महिन्यात सलग 4 दिवस चालणार आहे. यामध्ये 15, 16, 17 आणि 18 फेब्रुवारी 2026 रविवार ते बुधवार या कालावधीत विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाची रेलचेल असणार आहे. नियोजनासाठी नूतन यात्रा कमिटी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यामध्ये अध्यक्ष म्हणून संतोष भोरे, korochi सरपंच, उपाध्यक्ष म्हणून लखन कांबळे आणि सुनील आवळे, खजिनदारपदी अक्षय शेट्टी आणि सुरेश चव्हाण, सेक्रेटरी रवी कांबळे, बंडा पाटील. यामध्ये कमिटी सदस्य DB Pishte, अभिनंदन पाटील, नरसू पाटील, बाबासो चौगुले, आनंदा शेट्टी, अनिकेत कांबळे, रशीद ढालाईत, नितीन चौगुले, अमित कांबळे, अजित आमते, विजय मगदूम, अवधूत कुरुणे, आयुब संधी आणि सिद्धार्थ कांबळे ही सदस्य म्हणून जबाबदारी सांभाळणार आहेत. तर यावेळी तंटा निर्माण होऊ नये म्हणून योग्य निर्णय घेण्यात आला. यामध्ये डिजिटल फलक लावल्यास होणार गुन्हा दाखल. गावातील शिस्त आणि सौंदर्याचे रक्षण करण्यासाठी ग्रामपंचायतीने यंदा कडक पावले उचलली आहेत. गावात डिजिटल बंदी लागू करण्यात आली असून यात्रेच्या किंवा पाळण्याच्या परिसरात कुठेही अनधिकृत डिजिटल बोर्ड लावता येणार नाही. जे लोक या नियमांचे उल्लंघन करतील त्यांच्यावर ग्रामपंचायतीमार्फत थेट गुन्हे दाखल करण्यात येतील, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. तसेच ग्रामपंचायत आणि यात्रा कमिटी व्यतिरिक्त कोणालाही गावात स्वागत कमानी लावण्यास परवानगी नसेल, असेही स्पष्ट करण्यात आले. ग्रामपंचायतीने घेतलेल्या निर्णयाचे सर्व स्तरावरून स्वागत होत आहे. कोरोचीची पारंपरिक यात्रा सर्वांनी एकोप्याने आणि उत्साहाने साजरी करावी. गावातील तरुणांनी आणि ग्रामस्थांनी शिस्त पाळून प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन यात्रा कमिटी अध्यक्ष संतोष भोरे यांनी केले आहे. या बैठकीला विविध संस्थांचे पदाधिकारी, तरुण मंडळांचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 News.
की गावात डिजिटल बंदी असल्यामुळं या ठिकाणी कुठल्याही पाळण्याच्या ठिकाणी किंवा यात्रेच्या ठिकाणी कुठलेही डिजिटल लावता येणार नाही लोकांना. जो काही लावण्याचा कोण प्रयत्न करेल त्याच्यावरती आम्ही या ठिकाणी गुन्हा दाखल करणार आहे. त्याच्यामुळे कुणीही डिजिटलायझेशन या यात्रेमध्ये कुणालाही करता येणार नाही. ग्रामपंचायतीने यात्रा कमिटी सोडून कुणाचीही स्वागत कमान या गावामध्ये लागणार नाही.